अवधूत चिंतन श्री gurdevdatt श्री Swami Samarth महाराज की जय. तर बघा, खूप जणांना प्रश्न पडला असेल की gurucharitr parayan कधी करायचं, म्हणजे सत्तावीसला सुरू करायचं की अठ्ठावीसला, असे खूप जणांना प्रश्न पडलेत. मग असं कोणाला असंही वाटत असेल की गाईला श्वानांना कधी पोळी खाऊ द्यायची आहे, मंदिरात जाऊन स्वामींना खडीसाखर व नारळ कधी ठेवायचा आहे, हे मी सगळे तुम्हाला आज ह्या व्हिडिओमध्ये समजावून सांगणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता येणारा हा सप्ताह gurucharitr parayan आपण करू शकतो, म्हणजे दत्त महाराजां जयंती आलेली आहे आपल्या, त्याच्यामुळं आपल्याला हे parayan अठ्ठावीस तारखेला सुरू करायचं आहे. आणि बघा, त्या अठ्ठावीस तारखेला सुरू केल्यानंतर सत्तावीस तारखेला आपल्याला जाऊन एक गाय किंवा श्वान आपल्याला जेवढेही भेटेल त्यांना पोळी, पोळी म्हणजे चपाती आपण खाऊ घालायची आहे. तसेच आपण swami महाराजांना मंदिरात जाऊन तुमच्या इथे मठ असेल तर एक खड एक नारळ खडीसाखर ठेवून स्वामींना म्हणजे मागून घ्यायचं की माझं हे gurucharitr parayan व्यवस्थित पार पडू दे, कोणतेही संकट येऊ नये, असं ह्यासाठी स्वामींना नारळ ठेवून एक दिवस अगोदर पाया पडून यायचं आहे आपल्याला. तर बघा, gurucharitr पारायणाची सुरुवात कशी कधी करायची आहे आपल्याला, तर बघा अठ्ठावीसला आपल्याला पारायणाची सुरुवात करायची आहे आणि पारायणाची सांगता आपल्याला पाच तारखेला करायची आहे. मग महिलांना प्रश्न पडतो की आपण gurucharitr parayan वाचलं तर चालेल का, कारण महिला हे parayan करत नव्हत्या ह्याच्या अगोदर. मग पण आता बघा, मंदिरात तुम्ही कोणत्याही जाऊन बघा किंवा केंद्रात जाऊन बघा, जास्तीत जास्त तुम्हाला महिला वर्गच पारायणला बसलेला दिसतो. कारण बघा, परमपूज्य गुरुमाऊलींनी अधिकार दिला आहे, कारण मूळ ग्रंथ मूळ ग्रंथ महिला वाचू शकत नाहीत, कारण त्यामध्ये असे काही श्लोक आहेत, असे काही शब्द आहेत, ते आपण पठण करायचे नसतात. म्हणून दिंडोरी प्रणित gurucharitr पोथी पोथी नवीन बनवलेली आहे, त्यामध्ये हे श्लोक काढून टाकलेले आहे, ती महिलांसाठी बनवली आहे, ते आपण ग्रंथ वाचू शकतो. तर बघा, आपल्याला ग्रंथ सुरुवात करायची आहे, म्हणजे केंद्रात जर असेल, तुमच्या जवळपास केंद्र असेल तर केंद्रातही तुम्ही जाऊन gurucharitr parayan करू शकता. कारण घरी करण्यापेक्षा श घरी तुम्ही दहा टक्के तुम्हाला फळ भेटेल, पण केंद्रात जाऊन तुम्ही केलं तर तुम्हाला त्याचं शंभर टक्के नक्की फळ भेटणार. म्हणजे तुमच्या काही अडचणी आहेत, काय आहे, कशासाठी करताय, ते सगळं तुम्ही हे करून संकल्प करून तुम्ही केलात ना तर तुमचं खूप काही चांगलं होईल. कारण माझ्यावरून अनुभव मी सांगते की मीही gurucharitr parayan करते, मंदिरात जाऊन करते. तर बघा कसं करायचं आहे तुम्हाला, दररोज सकाळी म्हणजे स लवकर उठून आंघोळ करून तुम्ही मंदिरात जाऊन ते तुमची पोथी म्हणजे तुमच्या केंद्रानुसार टाईमटेबल ठरलेला असेल त्यानुसार तुम्हाला ते करायचं आहे, गुरुचरणात gurucharitr वाचन करायचं आहे. बघा, जर तुम्हाला जायला भेटत नसेल किंवा घरी करायचं असेल तर मग घरी कसं करायचं, त्याची मांडणी कशी करायची, जर ते तुम्हाला माहीत नसेल तर मी तुम्हाला सांगते. तर बघा, एक तुमच्याकडं चौरंग असेल तर चौरंगावर स्वच्छ चौरंग स्वच्छ पुसून पहिल्यांदा त्याच्यावर लाल किंवा पिवळ्या कलरचं वस्त्र अंथरायचं आहे. त्याच्यानंतर एक दत्त महाराजांचा किंवा दत्त महाराजांचा फोटो नसेल तर स्वामींचा फोटो तुमच्याकडं असायला पाहिजे. मग ते स स्वामींचा फोटो पूज पूजायचा आहे आपल्याला त्याच्यावर, त्यामुळे दत्त महाराज किंवा स्वामींचा फोटो हा तुमच्याकडे असायलाच पाहिजे. तर बघा, मूर्तीच्या डाव्या बाजूला सॉरी म्हणजे मूर् सॉरी मूर्तीच्या उजव्या बाजूला म्हणजे आपल्या डाव्या बाजूला कलश मांडायचा आहे. तर बघा कलश मांडायचा आहे आपल्याला, सात दिवस दिवा लावायचा आहे, तेवत ठेवायचा आहे, म्हणजे तो दिवा आपल्याला विजू द्यायचा नाही, म्हणजे शांत होऊ नाही द्यायचा आहे, त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे. तर त्याच्यानंतर तुम्हाला एक सुपारी आणि आपण जशी बाप्पाची पूजा करतोय सुपारी म्हणून विड्याच्या पानावर तशी एक विडा समोर ठेवून पूजा करायची आहे. आणि त्यानंतर स्वामींना दत्त महाराजांना जी फुले जी फळे आवडतात ती तुम्ही ठेवू शकता. उदाहरणार्थ चाफ्याची फुले असतील तर तीही तुम्ही ठेवू शकता. तर नंतर फळे, तर फळे आता कोणती तुम्ही पिवळी फळ फळ म्हणलात तर तुम्ही केळी, हे केळ हे फळ तुम्ही त्यांच्यासमोर ठेवू शकता. खडीसाखर तेही नसेल तर तुमच्याकडे खडीसाखर असेल तर खडीसाखर ठेवा. तर बघा समय लावायचे आहे आणि आपल्या ग्रंथाला सुरुवात करायची आहे. तर बघा ग्रंथ सुरू करताना पहिल्यांदा संकल्प करायचा आहे. मग पहिल्यांदा संकल्प करून मगच पोथीला सुरुवात करायची आहे. मग तुम्हाला माहीत नसेल की सप्ताह पद्धतीत सात दिवस पहिल्या दिवशी कोणता अध्याय वाचायचा, दुसऱ्या दिवशी कोणता अध्याय वाचायचा, तेही मी तुम्हाला सांगते. पहिला दिवस आहे एक ते नऊ अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत, दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस अध्याय वाचायचे आहेत, तिसऱ्या दिवशी बावीस ते एकोणतीस अध्याय वाचायचे आहेत, चौथ्या दिवशी तीस ते पस्तीस, पाचव्या दिवशी छत्तीस ते अडतीस, सहाव्या दिवशी एकोणचाळीस ते त्रेचाळीस आणि सातव्या दिवशी चव्वेचाळीस ते त्रेपन्न असे तुम्हाला अध्याय वाचायचे आहेत सात दिवस. आणि आठव्या दिवशी तुम्हाला त्याची सांगता करायची आहे. सांगता म्हणजे तुम्ही उद्यापन करू शकता. मग बघा ह्या काळात तुम्ही तुम्हाला असेही लोक म्हणतात की गुरुचरित्र पारायण खूप कडक आहे, त्या काळात काय खायचे काय खायचं नाही असं खूप जण सांगतात तुम्हाला. तर बघा एक धान्य तुम्ही खाऊ शकता, म्हणजे एक धान्य म्हणजे काय, तुम्ही गव्हाची चपाती म्हणजे चपाती तर चपातीच, किंवा बाजरीची भाकरी तर बाजरीची भाकरी, किंवा तांदळाची भाकरी तर तांदळाची भाकरी, असं एकच तुम्ही खाऊ शकता. आणि भाज्यांमध्ये तुम्ही कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे, म्हणजे कांदा लसूण नसला पाहिजे भाजीत. तुम्ही फक्त मिरची घालून भाजी जरी केलात तरी चालेल. म्हणजे तुमचं आता घरी लाल तिखट असतं, त्यात पण एक एक म्हणजे मसाल्यामध्ये कांदा वापरलेला असतो, तर तीही तुम्हाला चालणार नाही. पालेभाजी कोणतीही खाऊ शकता, ज्यात लाल माठ, हिरवा माठ, राजगिरा, पालक, कोथिंबीर, कढीपत्ता असं चालू शकतो. म्हणजे कडू भाजी आपल्याला कोणती खायची नाही. कारलं म्हणा, आपली मेथी ही कधी कधी कडू लागते, त्याच्यामुळे ते आपल्याला खायचं नाही आहे. त्यामध्ये बघा परत बटाटा, टोमॅटो, फ्लॉवर असं वांगे, ढोबळी मिरची, हिरवी मिरची, लाल मिरची हेही तुम्ही खाऊ शकता. फळे फळांमध्ये तुम्ही सर्व फळे खाऊ शकता, म्हणजे आंबट, गोड, तिखट, गोड, तुरट, कडू वर्ज्य. फळे मग तुम्ही बाकीची सगळी खाऊ शकता, फक्त कडू वर्ज्य करायचं आहे आपल्याला. दही पण तुम्ही खाऊ शकता, दूध खाऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला खायचं आहे. द्विदल धान्य, कडधान्य, शेंगदाणे, डाळी जर हे असेल तर ते खायचं नाही आपल्याला. शेपू, मेथी, लसूण, कांदा, मोहरी वर्ज्य आहे, हे आपल्याला खायचं नाही. म्हणजे हे दोन्ही वेळ जेवण करायचं आहे तुम्हाला. असं म्हणजे दोन्ही वेळेला हेच करायचं आहे तुम्हाला, ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीच करायचं नाही आहे. आणि बघा, कोणाला सकाळी जर वाचन लवकर करायचं आहे तर तेही करू शकता तुम्ही. म्हणजे गुरुचरित्राचं वाचन पहाटे तीन ते सायंकाळी चार या दरम्यान करायचं असतं, पण दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची आहे, त्यामुळे हे parayan वाचन तुम्ही बंद ठेवायचे. म्हणजे त्या वेळात तुम्ही parayan बंद केलात तरी चालेल. अशा प्रकारे तुम्ही हे parayan करा. आणि एक सांगायचं आहे की तुम्ही गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत परान्न घ्यायचं नाही आहे. म्हणजे आपली आई, बहीण किंवा पत्नी यांच्या हातचे खाल्ल्यास काही हरकत नाही, पण दुसऱ्यांच्या घरी जाऊन काही खायचं नाही आहे तुम्ही. असे सात दिवस तुम्ही गुरुचरित्र parayan करा. तुम्हा जसे swami गुरु swami म्हणतात की अशक्य ही शक्य होईल, तसे तुमच्या सगळ्या काही अडचणी असतील, काही असेल ते सगळं तुमचं निघून जातील, दूर होतील. तुमच्या काहीही अडचणी असेल तर अशा प्रकारे दत्त महाराजांना मागून घ्या. आणि माझ्यावरून एक अनुभव सांगते की तुमच्या सात दिवसाच्या पारायणामध्ये एकदा तरी दत्त महाराज हजेरी लावून जातात म्हणजे जातात. कारण मी अनुभवले, मी पहाटे पा सुरुवात तीन वाजता मी parayan वाचायला बसायची, तर मी नक्की अनुभवलं आहे. म्हणजे आता असं सांगता येत नाही मला, असं वेगळं वाटतंय थोडं, पण असं मी अनुभवलं आहे. माझ्या घरी मा येऊन गेलेले आहेत दत्त महाराज parayan करताना प्रहरच्या वेळेत. मी शांत असं वाचत बसलेला अनुभव मला शेअर करायला आवडेल तुमच्या सोबत. मी शांत बसलेले असताना, वाचत बसलेले असताना सकाळी मला अचानक असा फुलांचा सुगंध आला. म्हणजे मी माझ्याकडे त्या दिवशी मला चाफ्याची फुलंसुद्धा भेटली नव्हती. म्हणजे सात दिवस मी आणायची, पण एके दिवशी मला चाफ्याची फुलं पण नव्हती, अगरबत्तीचा पण वास नव्हता, पण इतका सुगंध माझ्या घरी त्या दिवशी दरवळत होता ना, मी वाचतानाच म्हणले की swami आलेत, swami नक्की आलेत, दत्त महाराज आलेत, असा मला अनुभव आला. आणि मला नाही माहीत प्रत्येकाची पूजा कशी कशी आहे, पण मी मांडणी केल्यानंतर ना त्याच्या बाजूला एक पाट आणि त्याच्यावर वस्त्र अंथरून ठेवलं होतं की दत्त महाराज कधीही येतील आणि माझे हे parayan ऐकतील. त्यासाठी मी माझा अनुभव तुम्हाला सांगते की मी साईडला पारायणाच्या एक पाट आणि त्याच्यावर वस्त्र अंथरून ठेवलं होतं आणि खरोखरच दत्त महाराजांनी येऊन तिथं माझं parayan ऐकलं, सगळं व्यवस्थित झालं, माझ्याकडून सगळंच व्यवस्थित करून घेतलं, कसलीही अडचण नाही येऊ दिली. तेच घडवणारे आहेत, तेच करवणारे आहेत आणि त्यांनीच करून घेतलं माझ्याकडून ते सात दिवसाचं parayan. अशा प्रकारे तुम्हीही करा, तुम्हालाही अनुभव येईल. सेवा केलेली कुठेही वाया जात नाहीत. swami आज ना उद्या नक्की पाठीशी आपल्या राहतात. तर अशा प्रकारे तुम्हीही parayan करा. तर अशा प्रकारे तुम्हीही parayan करा आणि पारायणाचा अनुभव घ्या. आणि जर तुम्हाला काही वाटत असेल तर तुम्ही पहिल्या पानावर गुरुचरित्राच्या पोथीच्या सगळे नियम सगळं लिहिलेलं आहे, तेही तुम्ही क वाचू शकता. तर अशा प्रकारे करा तुम्हीही, तुम तुमच्याही घरी सुख नांदू देत, सगळ्या गोष्टी व्यवस्थित होऊ देत, ही स्वामींचरणी प्रार्थना करू. अवधूत चिंतन श्री gurdevdatt श्री Swami Samarth महाराज की जय.